गणना या पुस्तकातून घेतलेले वाचन. इस्राएल लोकही पुन्हा रडगाणे चालवून म्हणाले, आम्हास खावयास मांस कोण देईल? मिसर देशात आम्हाला मासे अगदी फुकट खावयाला मिळत, त्याची आठवण आम्हास होते. त्याचप्रमाणे काकड्या, खरबुजे, शाक भाजी, कांदे, लसूण यांचीही आम्हाला आठवण होते. पण आता आमचा जीव सुकून गेला आहे. येथे काहीच नाही. येथे पहावे तो ह्या मान्नाखेरीज काही एक दृष्टीस पडत नाही. हा मान्ना धण्यासारखा असून त्याचा रंग मोत्याच्या रंगासारखा होता. लोक चोहोकडे फिरून तो जमा करीत आणि जात्यात दळीत किंवा उखळात कुटीत आणि मग भांड्यात शिजवून त्याच्या भाकरी करीत. तेलात तळलेल्या पुरीसारखी त्याची चव असे. रात्री तळावर दव पडले म्हणजे त्याबरोबर मान्ना पडत असे. सर्व कुटुंबातील लोक आपापल्या तंबूंच्या दाराशी येऊन रडत आहेत आणि त्यांच्यावर परमेश्वराचा कोप फार भडकला आहे हे मोशेने ऐकले तेव्हा त्याला फार वाईट वाटले. मोशे परमेश्वरास म्हणाला, तू आपल्या दासाला दुःख का देत आहेस? तू या सर्व लोकांचा भार माझ्यावर घालत आहेस. यावरून तुझी माझ्यावर कृपादृष्टी नाहीशी दिसते, असे का? तू मला सांगतोस की जसा पिता तान्या बाळाला वाहून नेतो तसे तू त्यांस त्यांच्या पूर्वजांस मी शपथपूर्वक देऊ केलेल्या देशाप्रत आपल्या उराशी धरून घेऊन जा.
तर मी या सर्व लोकांचे गर्भधारण केले आहे काय? या सर्वांना मी प्रसवलो आहे काय? या सर्व लोकांना पुरेल एवढे मांस मी कोठून आणू? ते माझ्याकडे रडगाणे करत आहेत की आम्हाला खावयास मांस दे. माझ्या एकट्याच्याने ह्या सर्व लोकांचा भार सोसवत नाही. तो मला अतिशय जड जात आहे. माझ्याशी असेच वर्तन ठेवण्याची तुझी इच्छा असली तर आणि माझ्यावर तुझी कृपादृष्टी असल्यास मला एकदाचे मारून टाक. माझी दुर्दशा मला पाहू देऊ नकोस. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान बाप्तिस्ताच्या मरणाविषयी ऐकून येशू तेथून तारवात बसून निघाला आणि अरण्यात एकांती गेला. हे ऐकून लोकसमुदाय नगरातून त्याच्या मागे पायी पायी गेले. मग त्याने बाहेर येऊन मोठा लोकसमुदाय पाहिला. तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला आणि त्यांच्यातील दुखणेकऱ्यांस त्याने बरे केले. दिवस उतरल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले, ही अरण्यातली जागा आहे आणि वेळ होऊन गेली आहे. लोकांनी गावात जाऊन स्वतःकरिता खाण्यासाठी विकत घ्यावे म्हणून त्यांना निरोप द्या. येशू त्यांना म्हणाला, त्यांना जाण्याची गरज नाही, तुम्हीच त्यांना खावयास द्या. ते त्याला म्हणाले, आमच्याजवळ केवळ 5 भाकरी आणि 2 मासे आहेत. तो म्हणाला, ते इकडे माझ्याजवळ आणा. मग त्याने लोकसमुदायांना गवतावर बसायची आज्ञा केली आणि त्या 5 भाकरी व ते 2 मासे घेऊन त्याने वर आकाशाकडे पाहून आशीर्वाद दिला.
आणि भाकरी मोडून शिष्यांना दिल्या, शिष्यांनी लोकसमुदायांना दिल्या. मग ते सर्व जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या त्यांनी भरून घेतल्या. जेवणारे सुमारे 5000 पुरुष होते, शिवाय स्त्रिया आणि मुले होतीच. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.